तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणवासी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज भटवाडीमध्ये आमच्या नाधवडे गावामध्ये देवी बसवणार आहेत, तर त्या प्रित्यर्थ आम्ही त्यासाठी शूटिंग करायला चाललो आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. मागे आमच्या ओमू आणि उमेश भरडे,
गाडी
तुम्हाला दाखवतो मी. आता हायवेला लागलोय आम्ही, मध्ये जायचं आहे मला. बघा
खाली गेला गाडी दिसून
गाडी घेऊन चाललोय बघा, इथून आतमध्ये जायचं आहे.
रोडची रोडची अवस्था पण
हा बघा, आता सगळी खडतर लांब आहे,
रोड एक एक अर्धा किलोमीटर
आठशे मीटर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर आहे.
इकडून लेफ्ट
आमचे ते खूप आतुरतेने वाट बघतायत. हे बघा, इथून आतमध्ये जायचंय ना. हा, मला तिकडून माहिती होता, इकडून रस्ता माहित नव्हता, त्यामुळे विचारलं. तर आता आमची फायनली भटवाडीमध्ये एंट्री झाली. भटवाडी रोडवर एंट्री होतो मगाशी. भटवाडी रोड, महादेवाची वाडी, महादेवाची वाडी ना की भटवाडी,
भटवाडी महादेववाडी म्हणतो.
महादेववाडी किंवा भटवाडी. हा,
इकडून राईट
इथून राईट.
पण काट्या लावलेल्या आहेत आमच्या.
काट्या लावलेल्या आहेत, उघडावे लागतील मलाच. ओके, थांबा.
तर चालत जातो, परत बसायला कंटाळा आला. तर तिथे मी पहिल्यांदाच येतोय. तिथे गरबा वगैरे असतो बहुतेक. तिथे काय काय कार्यक्रम असतात त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. बघूया कितपत झाले, कारण देवी ज्या वेळेला आणली त्यांनी जरा गडबडीतच आणली, काहीतरी इकडे प्रॉब्लेम झाला होता म्हणून, नाहीतर मी पहिल्यापासूनच करणार होतो. तर त्यांचं कसं काय. नमस्कार मित्रांनो, मी कोकणवासी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय नाधवडे गावामध्ये महादेवाच्या वाडीमध्ये. ते आज नवरात्रीचा उत्सव असतो दरवर्षी, पण यावर्षी आम्हाला आमंत्रित केलंय मेस्त्री दीपक मेस्त्री यांनी की आमच्या देवीचं शूटिंग छोटंसं करा आणि सर्वांपर्यंत पोचवा. पावसाचं आगमन झालेलं आहे त्याच्यातच बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला दाखवतो आता जवळून सर्वजण बागरा जण आलो.
तर नमस्कार, हे सगळे इथले भाविक आहेत. तर आपण त्यांना विचारूया की हे अ, जे दुर्गा देवीचा इथे स्थापना करतायत ती किती वर्ष झाली आहेत आता?
चालू केलेली आहे या ठिकाणी दोन हजार दोन मध्ये चालू केलेली आहे आणि आज नाही म्हटलं तरी पंचवीस ते चोवीस वर्ष चोवीस वर्ष चालू आहे.
हा हा चालू आहे. हा
चोवीस वर्ष चालू आहे आणि प्रत्येक वर्षी आमच्या वाडीतून त्या देवीच्या कार्यक्रमासाठी चांगला प्रतिसाद आणि सहकार्य हे चांगल्या पद्धतीचं असतं आणि आतापर्यंत व्यवस्थित सगळा कार्यक्रम चोवीस पंचवीस चोवीस वर्षी पार पडत आहे आणि आमच्या वाडीतर्फे सगळ्या बाबतीत व्यवस्थित या ठिकाणी टापटीपमध्ये व्यवस्था असते.
हा
आणि कार्यक्रम आमचा करण्याचा उद्देश म्हणजे असं एकत्रित वाडी कसं काय बसेल, या ठिकाणी एकत्रित लोक कसे येतील या उद्देशाने आम्ही हे कार्यक्रम चालू केलेला आहे.
बरोबर.
आणि आज चोवीस वर्ष प्रत्येक वर्षी व्यवस्थित लोकांचा प्रतिसाद आहे आणि त्याबद्दल आम्ही आमच्या लोकांच्या वतीने आम्ही आभार मानतो.
हा आजच्या दुर्गादेवीची स्थापना तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे आज इतके वर्ष तुम्ही बसवतायच, पण आज इथे थोडंसं म्हणजे वातावरण दुःखद पण आहे, पण तरी सुद्धा तुम्ही हे काय कायमस्वरूपी करताय म्हटल्यावर तुम्हाला करायलाच हवं,
होय होय होय
होय.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
नाही ते आता कसं कारण आहे, पण आम्ही
नाही म्हणजे कसं आता एक आवड पण आहे आणि आवडीप्रमाणे लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे आणि
हो,
शेवटी काही
कुठलाही काय त्या ठिकाणी काय अनुचित प्रकार नसतं, व्यवस्थित सगळं काय असतं
अरे आणि हम्म,
बरोबर आहे. तर दुसरा विषय म्हणजे नवरात्री उत्सव तुमच्या दृष्टीने खास काय आहे? म्हणजे आता एकत्र तुम्ही मगाशीच बोललात की एकत्रित सर्वजण यावेत
एकत्रित.
होय
या हेतूने हा कार्यक्रम आम्ही करतोय म्हणून, बरोबर आहे.
हो हो हो.
पण त्या दृष्टीने इथे सर्व जे काय कार्यक्रम तुम्ही करत असता ते काय काय असतात, म्हणजे कसे काय असतं तुमचं?
हां, इथं म्हणजे पहिल्या दिवशी आम्ही वारकरी भजन करतो.
हां,
पहिल्यांदा आधी आठ वाजता आरती चालू असतात आणि त्याच्यातून नंतर काय आपल्या मंडळाच्या नियोजनाखाली जर काय एखादा भजन
हम्म, हां,
किंवा
दुसरा बाहेरचा काय असेल तर तो आम्ही कार्यक्रम ठेवतो
बरोबर बरोबर
नंतर गरबा झालो गरबा झालो.
असं. आणि गरबा साधारण साडेदहाच्या आसपास गरब्याचा कार्यक्रम चालू असतो.
बरोबर.
हा
असं
दरवर्षी तुम्ही देवी देवीची पूजा कशी करता?
या याच्या पाठीमागं
देवीची म्हणजे आमचे जे स्थानिक आता इथलेच लोक आहेत ते प्रत्येक वर्षी इच्छेनुसार, म्हणजे बाबा मी म्हटलं की यावर्षी मी करणार आहे पूजा, तर त्याच्यातून आम्ही करतो.
हां, बरोबर बरोबर बरोबर
अशी प्रत्येकाला आम्ही तो चान्स देतो.
बरोबर बरोबर बरोबर.
जे आमचे मेंबर आहेत प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येकाला चान्स देतो. असा काय नाही की बाबा अमुकानेच करावं
प्रत्येकाला चान्स, बरोबर. एकानेच करावं असं काय नाही,
नाही एक
असं काय, इच्छेनुसार तुम्ही म्हटलं की बाबा मी आता यावर्षी करणार दिवस उद्या करणार आहे तर त्याला आम्ही तो चान्स देतो
बरोबर बरोबर
आणि देवी पण देवी पण ना देतात आम्हाला कोण म्हणजे
पहिल्यांदा असा.
बरोबर.
असे वाडीच्या वाडीत पण देतात मग देवी.
आणि आणि नऊ दिवसामध्ये नऊ दिवसामध्ये एक चार चार माणसांचं आम्ही नियोजन करतो.
हम्म, हां,
म्हणजे या ठिकाणी कोण आले गेले तर त्यांची उठाबस देखरेख बघण्यासाठी आम्ही एक तो एक आमचा नियोजन असतो वाडीचा.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही काय म्हणत होता?
बोल.
नाही, हा जो देवीचा जो कार्यक्रम आहे आपण आज गेली चार चोवीस वर्ष आपण करतो या ठिकाणी महादेववाडी या विकास मंडळ नवरात्र उत्सव म्हणून आम्ही साजरा करतो.
बरोबर
त्याचं उद्दिष्ट म्हणजे असं आहे की जसं लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणपती स्थापना केली, त्यांनी काय उद्दिष्ट ठेवलं होतं त्याच्या पाठीमागं की लोक एकत्रित व्हावं, त्याच्यातून एक वाडीचा कुठल्या तरी गोष्टीचा विकास व्हावा, ह्या अनुषंगाने ही सार्वजनिक उत्सव चालू केले आहेत.
बरोबर आहे, बरोबर
आणि त्या अनुषंगाने आम्ही आज नवरात्र उत्सव चालू करतो आणि त्याच्यातून आम्ही एक चांगला विचार आणत असतो आणि चांगल्या विचारातून चांगल्या गोष्टी घडत जातात आहेत आणि एक लोक पण आपल्याला त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे आणि त्या अनुषंगाने आपण हा उत्सव साजरा करतो.
बरोबर हम्म,
गेली चोवीस वर्ष हा उत्सव सतत सातत्याने चालू आहे.
बरोबर. आता नवरात्रीतील तुम्हाला सर्वात आवडणारा दिवस कोणता आणि का?
आवडणारा म्हणजे आता काय, हे नऊ दिवस आम्ही आवडीच्या दृष्टीनेच
आवडण्याचा नवरत्नाचा
तसं नाही, त्यातल्या त्यात तुमचा आनंदाचा दिवस म्हणजे अं,
चालू करतो.
उपास
हा, एक सातवी माळी म्हणून
काहीतरी.
सातवी
आम्ही मा- निवेद करतो
हा हा बरोबर.
महाप्रसाद म्हणून
संपूर्ण, म्हणजे महाप्रसाद
हा
आणि प्रसाद
म्हणून.
बरोबर.
महाप्रसाद आम्ही
आपले लोक आणि बाहेरील लोक काय असतील ते काय
हा
ते हा ते लोक येत येतात
आवडीने सातव्या माळीला तो आम्ही
येतात.
प्रसादासाठी येतात.
निवेद करतो.
हा,
बरोबर.
हा.
हा, या सण सणात अ, तुम्हाला लहानपणीच्या कोणत्या आठवणी सर्वात जास्त वाटतात?
लहानपणीच म्हणजे आपण कसं लहानपणी जेव्हा मुंबईमध्ये फक्त आपल्याला हे होत होतं, म्हणजे ह्या मुर्गा दुर्गादेवी किंवा ह्या बसवत होत्या, स्थापना करत होते.
आता पूर्वी, बरोबर बरोबर
पण गावच्या ठिकाणी याचं नव्हतं. आपल्या गावच्या ग्रामस्थ ग्राम ग्रामदैवताचं फक्त आपण हे करत होतो, पूजन पाठ हे करत होतो.
बरोबर
आणि आता त्याच्यानंतर आम्ही दोन हजार साली दोन हजार दोन सालापासून या ठिकाणी महादेववाडी या ठिकाणी एक देवीची स्थापना करून त्याचं सातत्यानं आम्ही हे करतोय, पूजनपाठ पूजापाठ करतोय.
बरोबर. आता या अ, दुर्गादेवीच्या स्थापनेनिमित्त या जी आता नवीन पिढी आहे त्यांना तुम्ही काय सांगाल की या म्हणजे आता आपण अ, देवी स्थापना आता करतोय, तुम्ही आता करताय इतके वर्ष, पण पुढे त्यांनी असंच हे चालू ठेवावं त्याच्यासाठी मुलांना काय सल्ला द्याल
बरोबर.
नाही,
किंवा?
हा, म्हणजे त्यांना आम्ही कसं आमचा
त्या- त्याला पण कारण आहे,
हा
त्यांना आम्ही एक मार्गदर्शन आमचं कसं आहे माहिती आहे,
सांगतो आम्ही.
हा
हा, हे क-
आम्ही आता हे चोवीस वर्ष समजा ह्या हेतूने चालवलं आहे, तसं इथून पुढे तुम्हीही चालवा.
बरोबर.
नाही.
तर आता हे देवी तुमची अ, आज दोन हजार दोन पासून बसवत आहेत, तर तेव्हापासूनची तुमची लहानपणीची काय आठवण तुम्ही सांगू शकाल?
हम्म. तेव्हा कसं आपला म्हणजे जवळपास आपल्या कुठे अं, जिल्ह्यात कुठे देवळं बसायचं नाही. मग वैभव प्रथम वैभववाडी तालुक्यात आमच्या इथे आमच्या महादेवाडीत चालू झाले.
बरोबर बरोबर
तेव्हा आम्ही किती एक पंधरा एक वर्षाचा होतो.
बरोबर
तर शाळेतून यायचा, कधी कधी असं वाटायचं की देवी होती, शाळेत जायला कंटाळा करायचा, म्हणजे एवढा आनंद व्हायचा, खूप मजा यायची.
बरोबर. हां
मग त्याने आता बसवल्यापासून आम्ही पुढे आता चालू ठेवलं आहे.
बरोबर. रात्री अ, गरबा वगैरे?
रात्री गरबा असतो, भजनांचे कार्यक्रम असतात, विविध कार्यक्रम, डबलवारी असते हो असते.
हां हां डबल वारी वगैरे काय असते का? हां, कितव्या दिवशी असते?
जसं म्हणजे आता आमचा महाप्रसाद असतो पूजा सातव्या माळीला,
नियोजन नियोजन असं त्याच्यावर.
सातव्या माळीला असते.
हां, त्यावेळेस कार्यक्रम असतात लहान मुलांचे खो खो वगैरे असे कार्यक्रम, फनी गेम्स असे ठेवतो.
हां, तर असे ठेवतात. हां,
तसेच सातव्या माळीला आमच्याकडे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, त्यावेळी बाहेरचे अनेक अ, मंडळी येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. तसे तुम्ही पण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे सातव्या माळीला.
ठीक आहे. तर असं यांचं हे दरवर्षी नियोजन असतं. आज चोवीसावं वर्ष यंदा आहे, तर तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या.
हम्म.
छोटीशी वाडी आहे, जास्त काय अं, मोठं गाव गावची नाही आहे, पण सर्वजण इथे जे मंडळी आहेत आता इथे जमा, किंवा जे मगाशी तुम्ही गर्दी बघितलातच, म्हणजे एका वाडीतील साधारण किती कुटुंब आहेत?
पस्तीस चाळीस कुटुंब.
पस्तीस चाळीस कुटुंबांनी मिळून ही देवीचा या ठिकाणी अ, स्थापना करतात आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करतात. तर तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल काय वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगाच, परंतु जास्तीत जास्त शेअर करा. यांची ह्या सर्वांचा एकोपा सर्वांचा सर्वांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.